नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण I B P S पॅटर्ननुसार मराठी प्रश्नांचा सराव सिरीज चालू केली आहे. आपण दररोजप्रमाणे आजही मित्रांनो अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहोत. यामध्ये मराठी व्याकरण प्लस शब्दसंग्रह दोन्ही याचा समावेश असणार आहे. तर मित्रांनो, वेळ न वाया घालता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. त्या अगोदर ज्याही विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण सुरू करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक एक, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर ऑप्शन बघूया, अकर्मक, सकर्मक, उभयविध आणि द्विकर्मक. तर मित्रांनो याचं उत्तर आहे द्विकर्मक क्रियापद. पण मित्रांनो द्विकर्मक का आलं? तर यामध्ये दोन कर्म आहे, ते कोणते ते बघा. आता बघा, शिकवणारे कोण? तर गुरुजी. गुरुजी काय झाले मित्रांनो? कर्ता झाले. ठीक आहे. तर काय शिकवतात? तर व्याकरण, हे झालं एक कर्म. आणि कोणाला शिकवतात? तर शिकवतात विद्यार्थ्यांना, हे पण झालं एक दुसरं कर्म. तर मित्रांनो यामध्ये दोन कर्म आहे. ज्यामध्ये दोन कर्म असते मित्रांनो ते असते मित्रांनो द्विकर्मक क्रियापद. चला तर समोर बघूया. विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? तर मित्रांनो विशाखा काव्यसंग्रह आहे कुसुमाग्रज यांचा आला. समोर बघूया, आगंतुकचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर बघा, आगंतुक म्हणजे काय मित्रांनो? आगंतुक म्हणजे हे होते की आमंत्रण न देता बोलवलेला व्यक्ती, म्हणजे आमंत्रण न देता आलेला व्यक्ती म्हणजे आगंतुक. आणि त्याविरुद्ध होईल आमंत्रित. ज्या ज्या लोकांना आमंत्रण देत नसतो आपण तरी ते येतात, त्यांना म्हणतात आगंतुक, व आपण आमंत्रण देतो त्याला म्हणतात आमंत्रित. तर हे झालं याचं उत्तर. समोर बघूया, सत्यासत्य या सामासिक शब्दाचा वि समास ओळखा. तर बघा म्हणजे काय, सत्य किंवा असत्य म्हणजेच काय, सत्यासत्य, बरोबर. विकल्प दिला मित्रांनो, सत्य किंवा असत्य, त्यामुळे याचं उत्तर असेल वैकल्पिक द्वंद्व समास. अजून तुम्हाला उदाहरण माहिती आहे कोणतं याचं वालं? बघा काय असेल अजून, चहा कॉफी. आपण काय म्हणतो, चहा किंवा कॉफी म्हणजे चहा कॉफी. ज्यामध्ये मित्रांनो ऑप्शन दिला असेल म्हणजे विकल्प दिला असेल ते असते मित्रांनो वैकल्पिक द्वंद्व समास. समोर बघूया, कर्मणी प्रयोगात कर्म रिकामी जागा असते. तर बघा मित्रांनो, कर्मणी प्रयोगात कर्म काय असते? तृतीयांत असते मित्रांनो, द्वितीयांत, चतुर्थांत की प्रथमांत? तर मित्रांनो कर्मणी प्रयोगात कर्म प्रथमांत असते व कर्तरी प्रयोगात सुद्धा कर्म हे प्रथमांतच असते. तुम्ही लिहून घ्या, कर्मणी असो किंवा कर्तरी दोन्हीमध्ये कर्म काय असते? प्रथमा असते. कर्त्याला प्रत्यय म्हणजे क कर्त्याला प्रत्यय म्हणजे काय? कर्मणी प्रयोग, बरोबर. त्याप्रमाणे बघा, खालील शब्दाचा विग्रह करा. चहा पाणी. आता बघा, चहा पाणी म्हणजे काय? चहा किंवा पाणी का? तर नाही. चहा आणि पाणी का? हे पण नाही. चहा पाणी म्हणजे मित्रांनो चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ. तर बघा, आपण एखाद्याला म्हणतो चहा पाणी घ्यायला चाल, म्हणजे चहा पाणीसोबत फराळ, हे तिन्ही शब्द ते यामध्ये मित्रांनो एकत्रित येतात. समोर बघूया, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार योग्य आहे? तर बघा, पहिलं वाक्य बघा, भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजे. यामधील राष्ट्रातीलची मित्रांनो वेलांटी चुकली आहे, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. तर ऑप्शन दोन बघा, भाषा. मित्रांनो हे चुकलं आहे, भाषा नाही मित्रांनो भाषा असते, त्यामुळे हे पण उत्तर नसणार. तर बघा ऑप्शन क्रमांक तीन बघा, भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत, हे मित्रांनो बरोबर आहे. तर अजून खाली बघूया आपण, भाषावृद्धीसाठी मित्रांनो ही वृद्धी चुकली, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. समोर जाऊया, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बघा याचं उत्तर आहे मित्रांनो दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक तीन. त्यांचं पूर्ण नाव काय लक्षात ठेवा, दादोबा पांडुरंग तर तर्खडकर. समोर बघूया, परात या शब्दाचे वचन बदला. मित्रांनो बघा, एक परात अनेक पराती. समोर बघूया, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो, या वाक्याचा प्रकार ओळखा. तर बघा मित्रांनो, यामध्ये दोन वाक्य आहे मित्रांनो, एक पहिलं हे वाक्य आणि दुसरं हे वाक्य. दोन वाक्यांना मित्रांनो व म्हणजे व या उभयान्वयी अव्ययांनी हे वाक्य जोडलं आहे, म्हणजे उभयान्वयी अव्ययांनी जे वाक्य जोडले असतात ते असते मित्रांनो संयुक्त वाक्य. तर उभयान्वयी अव्यय कोणते? व आणि या प्रकारे मित्रांनो या दोन दोन तीन शब्दांनी जे जोडले असतात ते असतात मित्रांनो उभयान्वयी अव्यय. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. समोर बघूया, समानार्थी शब्द सांगा. स्पृहा. तर स्पृहा म्हणजे काय? तर मित्रांनो स्पृहा स्पृहा म्हणजे इच्छा. पर्याय क्रमांक चार याचे उत्तर आहे. समोर बघूया, पेटविले भाषान सॉरी पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी या ओळीतील क्रियापद सांगा. तर बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटेल की फक्त क्रियापद जे आहे ते फक्त शेवटला येतं, तर असं काही नसतं मित्रांनो, क्रियापद समोरसुद्धा येऊ शकतं. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन पेटवले. बघा इथे क्रियापद स्टार्टिंगला आलं आहे, नाही तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटतात की फक्त क्रियापद लास्टला एंडिंगला येतं, असं काहीही नसतं. समोर बघूया, पुढीलपैकी कोणता शब्द विष या शब्दाचा समानार्थी नाही म्हणते? तर बघा कूप म्हणजे काय मित्रांनो? तर माहिती आहे का, कूप म्हणजे होते विहीर. बघा, आणि गरळ म्हणजे काय? तर विषच. जहर म्हणजे सुद्धा विष आणि हालाहल म्हणजे विष. तर पर्याय क्रमांक एकाचं उत्तर असेल कूप.
समोर बघूया. तू काही आता लहान नाहीस यासाठी होकारार्थी शब्द निवडा म्हणते. तर बघा, तू काही आता लहान नाहीस म्हणजे काय मित्रांनो, तू आता मोठा झाला आहेस म्हणजे हे काय होकारार्थी. बाकी ऑप्शन बघा, मोठा हो जरा आता तरी, हे जमणार का? नाही. तू आता लहान उरला नाहीस यामध्ये बिलकुल जमणार नाही, कारण इथे नाही म्हणजे काय नकार दर्शवला आहे, हे वाक्य तर होणारच नाही. तू केव्हा मोठा होणार आहे हे तर मित्रांनो पर हे झालं प्रश्नार्थक वाक्य झालं, हे पण जमणार नाही. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर असेल. समोर बघूया. पुढे दिलेल्या म्हणीचा अचूक अर्थ शोधा. बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय मित्रांनो? तर ऑप्शन बघा, बुडणाऱ्याचे पाय खाली होणे हे होईल का? तर नाही. बुडणाऱ्याचे पाय चिखलातून रतून बस बसतात हे पण होणार का? नाही. तर बघा, अवनती होऊ लागली की ती सर्व बाजूंनी होती, बरोबर. प्रश्न क्रमांक वाक्य क्रमांक काय मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. तर बघा मित्रांनो, याला समानार्थी सुद्धा एक म्हण आहे मित्रांनो, ते म्हणजे की काय, दुष्काळात तेरावा महिना, बरोबर. समोर बघूया. पांगिरा या या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर बघा, पा पांगिरा म्हणजे काय? पांगिरा ही कादंबरी आहे मित्रांनो, जे विश्वास पाटील यांनी लिहिली आहे. तर बघा, आपण महत्त्वाचे पुस्तक कादंबऱ्या व लेखक यावर एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, तुमचे पूर्ण पुस्तकं कव्हर होऊन जाईल व कादंबऱ्यासुद्धा कव्हर होईल. समोर बघूया. मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान कोणते ते ओळखा. तर बघा मित्रांनो, उपमान म्हणजे काय आणि उप उपमेय म्हणजे काय? तर मित्रांनो, ज्याची ज्याच्याबरोबर तुलना केली आहे ते असते मित्रांनो उपमान. म्हणजे बघा, आता मुख कमळासारखे सुंदर आहे तर मुखाची तुलना मित्रांनो कमळाबरोबर केली आहे, तर कमळ असेल मित्रांनो उपमान, बरोबर. आणि ज्याची तुलना करत आहे ते असते मित्रांनो उपमेय. आता बघा, तुल तुलना कोणाची करताय तर मुखाची, तर मुख काय असेल मित्रांनो, मुख आहे उपमेय. समोर बघूया. उंटावरचा शहाणा म्हणजे काय? तर बघा मित्रांनो, उंटावरचा शहाणा म्हणजे काय असेल? योग्य सल्ला देणारा का? नाही. शहाणपण विचार शिकवणारा हे पण नाही. मदत करणारा हा पण नाही. तर बघा उत्तर आहे मूर्खासारखा सल्ला देणारा म्हणजे काय, उंटावरचा शहाणा. समोर बघूया. गायीने गवत खाल्ले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण विभक्ती पाठच करून घ्या. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन हे पूर्ण आठ विभक्ती तुम्ही पाठच ठेवा. बघा कोणत्या विभक्तीमध्ये ने प्रत्यय असतो मित्रांनो, यामध्ये अधोरेखित शब्द आहे गाई, गाईने. तर बघा ने, ने कशामध्ये असतो मित्रांनो, तर असतो तृतीयामध्ये.
काय असतं मित्रांनो? ने, ए आणि शी हे मित्रांनो याचे प्रत्यय असतात तृतीय विभक्तीमध्ये. तर मित्रांनो तुम्ही विभक्ती पूर्ण करून घ्या किंवा आपण यावर एक यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू. चला समोर बघूया. महाराष्ट्र या शब्दाचा समास ओळखा. बघा मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे मित्रांनो मित्रांनो महान असे राष्ट्र. काय? महान असे राष्ट्र. तर बघा याचं उत्तर आहे मित्रांनो कर्मधारय समास. तर काय आहे मित्रांनो बघा, ज्यामध्ये पहिलं पद विशेषण म्हणजे पहिलं शब्द विशेषण आणि नंतर नाम असते किंवा नाम प्लस विशेषण असं काही असू शकते मित्रांनो, ते असते मित्रांनो कर्मधारय समास. यामध्ये विशेषण काय आहे? महान. महान असे राष्ट्र. राष्ट्र काय आहे? नाम. विशेषण प्लस नाम म्हणजे काय तर कर्मधारय समास किंवा नाम प्लस विशेषण काही पण राहू शकते मित्रांनो, ते असते मित्रांनो कर्मधारय समास. तर लिहून घ्या. प्रयोग ओळखा. चोर पोलिसांकडून पकडला गेला. तर मित्रांनो पर्याय बघा, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग किंवा कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग. तर बघा यामध्ये तुम्हाला एक मी ट्रिक सांगतो. ज्याही वाक्यामध्ये मित्रांनो कडून असेल, बघा गाय गुराखाकडून बांधली गेली कडून, चोर पोलिसाकडून पकडला गेला, जिथे कुठे कडून असेल डोळे लावून मित्रांनो पर्याय क्रमांक हे टाकायचं चार, नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग. याचं उत्तर मित्रांनो नेहमी कर्मकर्तरी प्रयोग असतं. याला दुसरं नाव मित्रांनो नवीन कर्मणी. हे दोन्ही नाव तुम्ही लक्षात ठेवा. कधी कधी ऑप्शनला तुम्हाला दोनपैकी कोणताही एक देऊ शकते, त्यामुळे मी दोन्ही नाव ऑप्शन टाकले आहे इथं. समोर बघा, दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरतात? तर बघा कोणते वापरतात मग मित्रांनो, तर वापरतात संयोग चिन्ह. तर हे कसं असतं मित्रांनो, हे बघा असं असतं डॅश, आपण याला डॅश म्हणतो बरेच लोक. हे बघा हे आहे संयोग चिन्ह. समोर बघूया, आपण यावर एक व्हिडिओ बनवू शकतो सेपरेट, जर तुम्हाला लागला सांगा मला मित्रांनो, मी पूर्ण विरामचिन्हावर एक व्हिडिओ बनवीन. समोर बघूया आता. आता हे बघा, हे हे आहे मित्रांनो पॅराजंबल, जे की तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. हे मराठीमध्ये विचारतं, इंग्रजीमध्ये सुद्धा विचारतं. तर बघा आता आपल्याला फक्त शब्दांचा वाक्यांचा क्रम लावायचा आहे मित्रांनो, की वाक्य स्टार्टिंग कुठं झालं आणि एंडिंग कुठं झालं. तर बघा आता पूर्ण वाक्य वा आपण वाचूया. शाळेत जाताना मी रस्त्यावर एक म्हातारा माणूस पाहिला. मी त्याला पाण्याची बाटली दिली. तो उन्हामध्ये थकून बसला होता, त्याला फार तहान लागली होती. तर मित्रांनो हा एक क्रम चुकीचा आहे. तर योग्य क्रम काय असेल बघा, शाळेत जाताना मी रस्त्यावर एक माणूस म्हातारा माणूस पाहिला. ठीक आहे, हे आपलं असू शकतं, बरोबर आहे. त्यानंतर काय असेल मित्रांनो, तो उन्हामध्ये थकून बसला होता, बरोबर. त्याला काय लागली असेल मग तहान लागली असेल, त्याला फार तहान लागली होती. मग त्याला नंतर काय करेल, मी त्याला पाण्याची बाटली दिली, म्हणजे पर्याय क्रमांक बी शेवट असेल. तर ऑप्शन बघा कोणता आहे पहिलं, ए सी डी बी. बघा ऑप्शन क्रमांक क्रमांक दोनमध्ये याचं उत्तर आहे ए सी डी बी. चला समोर बघूया. चुकीचा समूहदर्शक शब्द ओळखा. तर बघा मित्रांनो, मडक्याची काय असते उतरंड, बरोबर आहे मित्रांनो. केळाचा काय असतो मित्रांनो, लोंगर किंवा गड, हे पण बरोबर आहे. करवंदाची काय असते मित्रांनो, जाळी, हे पण बरोबर आहे. पण मित्रांनो साधूंचा बघा, साधूंचा मित्रांनो जमाव नसते, तर साधूंचा साधूंचा जथा असतो मित्रांनो, जथा लिहून घ्या. आपण यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी यूट्यूबवर, ते तुम्ही बघून घ्या. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. समोर बघूया. शब्दसमूहाबद्दल मित्रांनो एक शब्द ओळखा. भगवान शंकराची उपासना करणारा याला काय म्हणतात? तर बघा याला म्हणतात शैव. शैव म्हणजे काय, तर भगवान शंकराची उपासना करणारा म्हणजे शैव. तर बघा मित्रांनो, आजचे आपले प्रश्न झाले आहेत. तरी आपण ही सिरीज कंटिन्यू चालू ठेवणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो तुमच्या लाईकने मला एक कॉन्फिडन्स मिळतो अजून तुमच्यासाठी चांगले प्रश्न निर्माण करण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.